ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राजकारणी नेत्यांच्या मनात कधी काय येईल आणि कशी समीकरणं पडतील याचा काहीच नेम नाही. आणि अशाच वेळी आता शरद पवारांनी भाकरी फिरवल्याची चर्चा आहे. शशिकांत शिंदे पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि खुद्द खासदार शरद पवार यांनी शिंदेंच्या नावाची घोषणा केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा रंगली होती, परंतु आपण प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसल्याचं पाटलांनी काल सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज जयंत पाटलांनी पदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर शिंदे पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील अशी घोषणा करण्यात आली. प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देताना जयंत पाटील यांनी मी प्रदेशाध्यक्षपदावरून बाजूला होत असून जे नवीन अध्यक्ष असतील त्यांच्या पाठीशी ठाम उभा राहिला जाईल, हा शेवट नाही, नव्या पर्वाची सुरुवात असल्याचं जयंत पाटलांनी म्हटलंय. तसेच मी जातोय पण सोडत नाही असं सूचक विधान जयंत पाटलांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांची 7 वर्षाची कारकीर्द वाखाणण्यासारखी आहे. 2018 साली पक्षाच्या प्रगतीच्या काळात अध्यक्ष शरद पवार यांच्या आग्रहाखातर प्रदेशाध्यक्षपदाची त्यांनी जबाबदारी स्वीकारली. पदभार हाती घेताच सर्वात आधी महाराष्ट्राचा दौरा केला. राज्यभरात पक्षाची परिस्थिती काय आहे याची माहिती घेतली. विविध कार्यक्रम देऊन संघटनेला कार्यरत ठेवण्याचं काम या कालखंडात केलं. 2018च्या शेवटापर्यंत परिस्थिती प्रचंड बदललेली होते. अनेक जण पक्ष सोडून जात होते. 2019च्या तोंडावर लोकसभा निवडणुका लागल्या होत्या. या परिस्थितीत आम्ही हार मानली नाही, लढत राहिलो, नवे लोक पक्षाशी जोडत राहिलो. डॉक्टर अमोल कोल्हेंसारखे नेते पक्षात आणण्यात यश आलं. 2019 लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 4 जागा निवडून आल्या. बारामती, सातारा, रायगड आणि शिरूर हे अपयश पचवून पुन्हा विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवस्वराज्य यात्रा काढली. शिवनेरीला नतमस्तक होऊन काढलेल्या या यात्रेला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. पश्चिम महाराष्ट्रात महापूर आला. शिवस्वराज्य यात्रा स्थगित करून लोकांच्या मदतीला धावले. त्यावेळी राष्ट्रवादीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचे निर्देश होते की जात पात धर्म पंथ पक्ष न पाहता प्रत्येकाला मदतीची गरज आहे. मदत करा, मदतीला धावा. परिस्थिती सावरण्याची जबाबदारी आपली आहे. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश दिले. तब्बल 54 जागा निवडून दिल्या. शरद पवार यांच्या किमयेने महाविकास आघाडीला सरकारच्या माध्यमातून 5 वर्षानंतर पुन्हा सत्तेत परतले. महाविकास आघाडीत जलसंपदा मंत्री म्हणून काम पाहिले. सत्तेत आलो म्हणून शांत बसले नाही, तर विविध उपक्रम राबवले. 2020 साली राष्ट्रवादी पक्ष अभिप्राय हा ऑनलाईन उपक्रम हाती घेतला. या उपक्रमांतर्गत कार्यकर्त्यांना थेट पवार साहेबांनी जोडून दिले. जवळपास 8 लाख कार्यकर्त्यांनी आपला अभिप्राय नोंदवला. 2021 साली राष्ट्रवादी काँग्रेस परिवार संवाद यात्रा काढली. या यात्रेच्या माध्यमातून राज्यातील प्रत्येक मतदारसंघात गेले. चांद्यापासून बांध्यापर्यंत गेले. भाषणे न करता तेथील पदाधिकाऱ्यांची चर्चा केली, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले, पक्षाच्या परिस्थितीचा आढावा घेतला. एक तास राष्ट्रवादीसाठी कार्यक्रम राबवला. 2022 साली परिवार संवाद यात्रेची सांगता सभा कोल्हापूरच्या तपोवन मैदानात पार पाडली. त्या सभेला संकल्प सभा नाव देण्यात आलं. या सभेला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंबर 1चा बनण्याचा संकल्प केला. त्यासाठी एक तास राष्ट्रवादीसाठी, महापुरुषांच्या विचारासाठी हा उपक्रम हाती घेतला. राज्यातील शेतकऱ्यांना विविध संकटांचा सामना करावा लागत होता. शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या विषयावर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आपण ठिकठिकाणी शेतकरी आक्रोश मोर्चे काढले. निष्ठावंत संवाद दौरा केला. 2023 साली पक्ष फुटला त्यावेळी पवारांच्या बाजूने ठामपणे उभे राहिले. निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निष्ठावंत संवाद दौरा काढण्यात आला. टू the point, पक्षात जी फूट निर्माण झाली आहे ती सांगण्यासाठी टू the point he podcast series सुरू केली. डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शरद पवार यांनी या उपक्रमात सहभाग घेतला आणि लोकांसमोर सत्यता मांडली. लोकसभेत 10पैकी 8 जागा मिळवून घवघवीत यश मिळवले. स्वाभिमान सभा अरेंज केल्या. लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रत्येक भागात स्वाभिमान सभा घेतली. बीड, येवला, जळगाव ठिकठिकाणी या सभा घेत पक्षानं महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात स्वाभिमानाची ज्योत पेटवली. विजय निश्चय दौरा आखला. या दौऱ्याच्या माध्यमातून कोणता लोकसभा मतदारसंघ आपण लढवला पाहिजे, उमेदवार कोण असू शकतो, आपले सैन्य खाली किती तयार आहेत, काय काय सुधारणा आमदारांनी व तेथील उमेदवारांनी केली पाहिजे याची चाचपणी केली आणि त्यानुसार व्यूहरचना आखली. विधानसभा निवडणुकीचा पराभव त्यांनी पाहिला, पण ते खचले नाहीत. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा पुन्हा दौरा चालू केला. एकूणच राजकारणाच्या पटलावर अगदी यशस्वीतेने जयंत पाटलांनी आपला कार्यभार सांभाळला आणि अगदी एकनिष्ठतेनं वारंवार त्यांची एकनिष्ठता दाखवली. परंतु आमदार रोहित पवार यांना कुठंतरी काहीतरी खटकते असं वारंवार आपण एक प्रसारमाध्यमांच्याद्वारे पाहिलं. एकनिष्ठतेचा मेरू जयंत पाटील असताना कुठंही पक्ष फोडून ज्या पद्धतीनं इतर लोक गेले त्या पद्धतीनं न जाता फक्त पद सोडलं, ते पण अनेकजण वेळोवेळी बोलून दाखवत होते. विशेष करून रोहित पवारांना या सगळ्या गोष्टीत रस होता. परवाच्या पण स्टेटमेंटमध्ये आपण पाहिलं, रोहित पवार सरळ अशा एकनिष्ठ माणसाला असं म्हणाले की मला नाही वाटत जयंत पाटील कुठंतरी सत्तेसाठी पळून जातील. हे वक्तव्य रोहित पवारांना बिलकुल शोभत नाहीत. आमदार असलेले शरद पवारांच्या घरातले अशी जर एक एकनिष्ठ राष्ट्रवादीच्या नेत्याला भाषा वापरत असेल ऑन मीडिया तर हे अत्यंत क्लेशदायी आहे. अशाच अनेक घटना राष्ट्रवादीत घडत होत्या आणि त्याचा कुठं तर त्रास एकनिष्ठ माणसाला होत असणार, पण साहेब जयंतराव हे कधी बोलून दाखवणार नाहीत यात तीळ मात्र शंका नाही. कारण नवीन तरुणांना या ठिकाणी संधी द्या असं ते वारंवार म्हणतायत, परंतु सगळं व्यवस्थित चालू असताना रोहित पवारांना जयंत पाटील खटकत होते. जयंत पाटलांची वाढती लोकप्रियता रोहित पवारांना पटत नव्हती का? कारण पळून जाणे ही भाषा रोहित पवारांनी प्रसारमाध्यमांसमोर नेमकी का वापरली याचा आम्ही मागोवा घेणार आहे. पुढच्या बातमीत आम्ही नेमकं काय घडलं हे तुम्हाला जरूर सांगणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. आणि हो, रोहित पवार यांनी ही भाषा का वापरली, का नको होते जयंत पाटील रोहित पवारांना? अलीकडं रोहित पवारांना जयंत पाटील खटकत होते का? काय वाटतंय दर्शक हो? आपली कमेंट जरूर करवा. नमस्कार, मी शर्वरी पवार.
मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो. सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
माझं व्हायचंय, मी जातो आहे पण सोडत नाही. एक पाऊल मागे घेतलंय, पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल, पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे.